श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 8 मार्चला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आलेली आहे एकादशी. मग आपल्यापैकी बऱ्याच ताई व दादांना एकादशीचा सुद्धा उपवास आहे, ते एकादशी पकडतात जी 15 दिवसाला येते. तर एकादशी, मग दुसऱ्या दिवशी आहे महाशिवरात्री. मग आपल्या प्रत्येकाला महाशिवरात्रीचा उपवास सुद्धा असतो. मग एकादशी कधी सोडायची हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खायचं आहे, काय खायचं नाही, तो कशा पद्धतीने करायचा, नियम काय आहेत, जे आपण म्हणतो ना की अगदी पूर्वापार म्हणजे आपली आजी पणजी ज्या पद्धतीने करत होती, ज्या पद्धतीने सांगत होती, आजही आमच्या घरामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आजी पणजीच्या पद्धतीनेच हा जो उपवास आहे तो केला जातो आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आजकाल बघा एवढं काही काही वेगवेगळ्यांना हे चालतं ते चालतं ते चालतं, याला काही होत नाही त्याला काही होत नाही असं म्हटलं जातं. पण जर आपल्याला खरोखर उपवास करायचा आहे तर जुनी पद्धत जी आहे, ज्या पद्धतीने की बाबा खरं ह्याच गोष्टी खायच्या आणि या गोष्टी खायच्या, त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि जर उगीच करायचा म्हणून केलं ना तर नाही केला तरी काही हरकत नाही. कोणतेही देव आपल्याला म्हणतात का की तू उपाशीच राहा, तू उपवास कर म्हणजेच मी तुला पावेल, असं काही नाही. तुम्हाला जर वाटत असेल की नाही मला हे पाळणं होणार नाही, ते पाळणं होणार नाही, मी हे खाणं नाही सोडू शकणार, ते खाणं नाही सोडू शकणार, मग तुम्ही फक्त उपवास न करता सात्विक जे आपलं जेवण असतं ते जेवा आणि फक्त भगवंताचं जे आपण म्हणतो शिवशंकरांचं भोलेनाथांचं स्मरण करा. ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्ही दिवसभर आपल्या मुखामध्ये जप ठेवा, जसा जमेल तसा जप करा. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करा, शिवलीलामृतामधील 11व्या अध्यायाचं पठण करा. हे आपण केलं तरीही खूप मोठं आहे. आणि कोणत्याही देवांना किंवा कोणत्याही गुरूंना आपली सेवा, आपला भाव, आपली भक्ती महत्वाची असते, ना की तुम्ही असंच करा किंवा तसंच करा असं काहीही नाही. हे सगळं ना आपण आपल्यासाठी बनवलेलं आहे. पण काही गोष्टी कशा बघा उपवास करण्यासंदर्भातल्या करायचं ना तर अगदी व्यवस्थित, मग हे जमत नाही ते जमत नाही, मला सोडणं नाही काही होत नाही, मग हे नाही खाल्लं तर ते नाही खाल्लं तर, मग एकच दिवस उपवास म्हणजे काय की आपल्या पोटाला त्या दिवशी आपण आराम देणार आहोत. पण आपल्याकडे उपवास कसा केला जातो ते एक आपण एकादशीच्या उपवासाला म्हणतो बघा, एकादशी आणि दुप्पट खाशी. तर एरवी आपण रोजचं जे जेवण असतं ते नॉर्मल करतो, पण उपवासाच्या दिवशी रोजच्या जेवणापेक्षा जास्त पदार्थ खाल्ले जातात. मग हा उपवास कसला? उपवासाच्या दिवशी असं म्हटलं जातं, आपली आजी पणजी आजही आमच्या घरामध्ये म्हणजे माझी आईही सांगते सासूबाई की उपवासाच्या दिवशी आपल्याला ढेकर आला नाही पाहिजे, एवढंच आपण खाल्लं पाहिजे. आपलं पोट जे आहे ना ते हलकं लागलं पाहिजे, ना की टम्म भरून आपल्याला उपवासाचं खाल्लं की झोप येणार. उपवासाच्या दिवशी झोपू नये, दुपारी झोपू नये असं म्हटलं जातं. उपवासाच्या दिवशी आपल्याला ढेकर येऊ नये, ढेकर येण्यापर्यंत खाऊ नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा उपवास जर म्हटला तर त्या दिवशी कोथिंबीर असेल, टोमॅटो असेल, जिरे असतील, या ज्या गोष्टी आहेत ना त्या चालत नाही. पण आजकाल मी सुद्धा म्हणजे माझ्या आजूबाजूला माझ्या मैत्रिणी असतील, हे असतील, सर्रास उपवास म्हटलं ना की हे त्यांच्या याच्यामध्ये असतं, म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये, तर ते म्हणतात नाही अरे हे चालतं, ते चालतं, ते चालतं. ठीक आहे, ते काही चुकीचं नाही, आता ते पण अन्नच आहे, आपण खाऊ शकतो. पण एकच दिवस आपण भगवंतासाठी त्या उपवास करतोय ना, मग कशाला एक दिवस थोडंसं आपण कॉम्प्रोमाइज करू शकतो. पण चला ठीक आहे, तुम्हाला जर होत नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्याकडे जे खातात ते तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. शेवटी आपला भाव आणि भक्ती महत्वाची आहे. आता आदल्या दिवशी आहे एकादशी आणि दुसऱ्या दिवशी आहे शिवरात्र. मग एकादशीचा उपवास शिवरात्रीसारखाच असतो, म्हणजे अगदी 24 तासासाठी असतो, दिवसभर फराळ करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर एकादशीचा तुम्ही दिवसभर फराळ केला, दुसऱ्या दिवशी शिवरात्र आहे तर तुम्हाला उपवास सोडायचा नाहीये. शिवरात्रीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला फराळच करायचा आहे आणि शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला तुम्हाला उपवास सोडायचा आहे. लागोपाठ तुम्हाला हे 2 उपवास पडणार आहेत, ज्यांना एकादशी असते, एकादशीचे जे व्रत करतात त्यांना. कारण माझ्या घरामध्ये पण सगळ्यांना एकादशी असते, त्याच्यामुळे आमच्याकडे पण 2 दिवस फक्त फराळाचंच बनणार आहे, स्वयंपाक वगैरे काही नाही, त्याच्यामुळे 2 दिवसाचा हा फराळ आहे. आणि बऱ्याच जणांना बघा हे म्हणजे थोडंसं हे वाटेल, अरे असं कसं 2 दिवस फराळ असतो का, पण माझ्या घरात ना सगळ्यांना इतके उपवास असतात ना, खूप वेळा म्हणजे माझ्या आईला, आजीला, सासूबाईला ना हे असं होतं की 2 दिवस लागोपाठ त्यांना फराळच करावे लागतात किंवा 2 दिवस त्यांना फक्त एक एक टाइमच जेवावं लागतं, असं खूप वेळा होतं. त्याच्यामुळे हे नॉर्मल आहे. पण जे उपवास करत नाही त्यांना थोडंसं हे अवघड वाटू शकतं. पण 2 दिवस तुम्हाला फराळाचेच पदार्थ खायचे आहेत आणि 9 मार्चला जो आहे तो उपवास सोडायचा आहे. आता शिवरात्रीचा उपवास कशा पद्धतीने करायचा असतो? शिवरात्रीचा उपवास तुम्ही 3 पद्धतीने करू शकता. जसं की बघा एकादशीचा सुद्धा केला जातो, तसंच शिवरात्रीचा उपवास हा आपल्याला 24 तासाचा असतो. म्हणजे जसं की आता आपण वैभवलक्ष्मी शुक्रवार असतील किंवा स्वामींचे गुरुवार असतील तर आपण काय करतो, दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी उपवास सोडतो. पण या उपवासाला तसं नाहीये, हा दिवसभर अगदी रात्रभर 24 तास फक्त तुम्हाला जे आहे उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्चला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर तुम्ही फराळाचं खायचं आहे. आता फराळाचं सुद्धा म्हटलं तर बरेच जण बघा फराळाचं म्हटलं की याचे डोसे बनव, त्याचं उत्तप्पम बनव, याचं बॅटर, एका दिवसासाठी आपण उपवास करतो आणि या सगळ्या. हा तुम्हाला आवड आहे तुम्ही खाऊ शकता, याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये. पण उपवासाची पहिली पद्धत बघा, तुम्ही निर्जला उपवास करू शकता. खूप कमी लोक हे करतात आणि जास्त करून ना जे आपली पणजी वगैरे आहेत ते लोक हे करतात, कारण माझ्याही घरामध्ये करतात.
तर हे करतात. आणि तुम्ही जर म्हणजे असं काही नाही की त्यांनीच करावं, कोणीही करू शकतं, पण मी सांगते की आजकाल आपल्याला कसं आहे ना, मला असं जमत नाही, मला तसं जमत नाही, मला डॉक्टरांनी सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि पूर्वीचे लोक असं ते शरीराने म्हणजे अजूनही कणखर, त्यांना त्या उपवासाचं काहीच वाटत नाही. माझी तुम्हाला सांगते 85 वर्षाची आजी आहे, माझ्या आईची आई आहे, ती अजूनही नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करते. तेही असं हे भाकरी भगरी चीन हे ते खाऊन नाही, फराळाचं आपलं साधं खाऊन. म्हणजे बघा की किती ते लोक जे आहेत ते कणखर असतील. तर एक सांगण्याचा उद्देश की या पद्धतीने. तर पहिलं आहे निर्जला उपवास, दुसरं म्हणजे फळावरचं, त्या दिवशी फक्त दिवसभर फळं खायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला शिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. हे बरेच जण करतात, फळावरची शिवरात्री बरेच जण करतात. या फळावरच्या शिवरात्रीमध्ये मग तुम्ही ज्यूस चहा हे घेऊ शकता, पण फळं खायचे, मग फराळाचं काही खायचं नाही. आणि तिसरं म्हणजे आपण फळ पदार्थ सगळं खाऊन करू शकतो, म्हणजे फराळाचा उपवास. तर यासाठी हा पण फराळाचा बघा सारखं तासा तासाला हे खा ते खा ते खा असं नाही. मी माझ्या घरातलं सुद्धा सांगते, आमच्याकडे सुद्धा फराळ म्हणजे ना दुपारी आपलं 12:30 1चं जी वेळ असते जेवणाची त्या टाइमला एक वेळा फराळ केला जातो आणि एक वेळा संध्याकाळी. जसं आपण जेवणाचं दिवसभर खा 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 असं केलं जात नाही. म्हणजे आमच्या घरी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत असतील ते असंच केलं जातं. आणि फराळ असाच असावा, आपल्या पोटाला आराम म्हणून आपण हा उपवास करतोय आणि त्या देवाप्रती त्या भगवंताप्रती एक आपली भक्ती श्रद्धा म्हणून हा उपवास करतोय. त्याच्यामुळे तुम्हाला फराळ करायचा आहे ना तर 2च वेळा करा, म्हणजे दुपार आणि संध्याकाळी म्हणून नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. तुम्हाला जर जमत असेल तुम्ही एकच वेळा करा. पण या शिवरात्रीच्या उपवासाला भगर खायची नाहीये, ज्याला बऱ्याच ठिकाणी वरई म्हटलं जातं बघा. तर महादेवाच्या उपवासाला सोमवार असेल, शिवरात्र असेल, त्याचबरोबर श्रावण महिन्यातील सोमवार असतील, 16 सोमवार, म्हणजे महादेवाच्या उपवासाला सोमवारच्या आणि महादेवाच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही, भगर चालत नाही. त्याच्यामुळे वरईपासून तुम्ही जर भाकरी वगैरे काही बनवत असाल तर ते हे चालणार नाहीये. महादेवाच्या उपवासाला तुम्ही साबुदाणा खाऊ शकता किंवा तुम्ही आपण जे रताळे वगैरे येतात ते खाऊ शकता, पण हे खाऊ नका. आणि बरेच जण हा साबुदाणा बनवताना जे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बघा वेगवेगळ्या ब्रँडचं तेल वापरलं जातं, ब्रँडचं म्हणण्यापेक्षा सोयाबीनचं वगैरे हे तेल, तर उपवासाला ना शक्यतो हे तेल खायचे नसतात. आता आमच्याकडे ना 12 महिन्याचे उपवास असू द्या, उपवासाला पापड्या तळणं असू द्या किंवा इतर उपवासांना आपण भगर करणं असू द्या किंवा साबुदाणा, काहीही उपवासाचा जे पदार्थ बनवतो त्याच्यासाठी आजही आमच्याकडे तूप वापरलं जातं 12 महिन्यांच्या उपवासाला, उपवास कोणताही असू द्या. तर तुम्हाला जर शक्य असेल तर उपवासाच्या पदार्थाला तुम्ही तूप वापरा आणि ते जर शक्य नसेल तर शेंगदाण्याचं तेल उपवासाला वापरायचं असतं. इतर जे तेल आहेत सोयाबीनचं, सूर्यफुलाचं, हे तेल जे आहेत ना ते उपवासाला वापरले जात नाहीत. अगदी म्हणजे पूर्वीपासून.
त्याच्यामुळे आजकाल सर्रास बरेच जण काय करतात, एवढालं तेल वाटतात, मग जे आपल्या किचनमध्ये ठेवलेलं आहे तेच तेल, तर तसं खरकटं सुद्धा वापरायचं नाही. आमच्याकडे काय केलं जातं, उपवासासाठी सेंदव मीठ वापरायचं असतं. आपलं जे नॉर्मल जे मीठ आहे ते उपवासाला वापरायचं नसतं, तर सेंदव मीठ वेगळं ठेवलं जातं. लाल मिरची पावडर जर आपण कशाला वापरत असू तर लाल मिरची पावडर सुद्धा जेव्हा आपण बनवतो ना वर्षभराची, तर तेव्हाच एका वेगळ्या बरणीमध्ये ही वर्षभर उपवासाला लागणार आहे म्हणून ठेवली जाते. त्याचबरोबर सेंदव मिठाचा एक पुडा सेपरेट एका डब्यामध्ये काढला जातो की हे उपवासालाच आहे, रोज याला हात लावायचं नाही. त्याचबरोबर जेव्हा उपवासाला शेंगदाण्याचा कूट वगैरे लागतो तर स्पेशल शेंगदाणे भाजायचे वेगळे, तुम्हाला जे काही पाव किलो, अर्धा किलो, किलोभर ते भाजून त्याचा कूट वेगळ्या ह्याच्यात ठेवायचा, खरकटे हात त्याला लावायचे नाही. मग तुम्हाला हे सगळं जमत असेल तर या पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, मग तुम्हाला शेंगदाण्याचं तेलही वापरणं शक्य नाहीये, तुम्हाला तूपही वापरणं शक्य नाही, काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये जे कोणतं तेल असेल ते तुम्ही वापरा, पण रोजचं खरकटे हात लावलेले, त्याच मसाल्याच्या डब्यामधलं मीठ, तेच तेल असं वापरू नका. जे आपलं साठवणीतलं आपलं ठेवलेलं असतं ना, की ज्याच्यातलं आपण रोज वापरण्यासाठी काढून घेतो, तर त्यातलं तरी किमान या दिवशी वापरायचं आहे. कारण हा उपवास बघा किंवा ही उपासना आपण दुसऱ्यांसाठी करणार नाहीयेत, याचे जे काही लाभ, जे काही पुण्यफळ मिळणार आहे ते आपल्याला मिळणार आहे, स्वतःसाठी हे आहे. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थितपणे या ज्या गोष्टी आहेत ना त्या करायच्या आहेत. आणि या महाशिवरात्रीच्या रात्रीत रात्री जागरणाला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे या दिवशी ना हलके पदार्थ खा की दिवसभर ढेकर येणार नाही, झोप येणार नाही. आणि रात्री सुद्धा म्हणजे आपल्याला तुम्हाला जेवढा वेळ शक्य होईल तेवढं जागरण तुम्ही करू शकता. या दिवशी 4 प्रहरांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, ती पूजा तुम्ही करू शकता. आणि हा उपवास जो आहे तो 9 मार्चला सोडायचा आहे. तर 9 मार्चला काय करायचं, या उपवासाचं पारणं करायचं आहे. म्हणजे काय करायचं, दही भात आपल्याला सुरुवातीला बनवायचा, याचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर हा दही भात खाऊन बऱ्याच ठिकाणी उपवास सोडला जातो. तर तसं तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो आणि तो नैवेद्य दाखवून तो खाऊन उपवास सोडला जातो. तेही शक्य नसेल तर अगदी जे सात्विक जेवण आपण म्हणतो की लसूण कांदा न टाकता, हे तामसिक पदार्थ न टाकता वरण भात भाजी पोळी बनवा, एखादा गोड पदार्थ काहीतरी बनवा आणि हा खाऊन आपल्याला जो आहे तो उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना कधीही तामसिक पदार्थ भोजन बनवताना वापरायचे नाहीयेत. किंवा बऱ्याच जणांना बघा तोंडी लावण्यासाठी कांदा खायची सवय असते, तर हा उपवास सोडण्यासाठी तोंडी लावण्यासाठी कांदा वगैरे खायचा नाही, कारण ते तामसिक मानलं जातं. त्याच्यामुळे सात्विक जेवण बनवायचं आणि ते खाऊन आपला जो हा उपवास आहे तो सोडायचा आहे. हे बघा, म्हणजे अगदी पूर्वापारपासून चालत आलेल्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, पण शेवटी आपली तब्येत बघायची आहे, तुम्हाला काय झेपतं काय हे होतं त्याच्यानुसार, किंवा तुम्ही काय करू शकता काय नाही याच्यानुसार तुम्ही करू शकता. मी जे सांगितलं आहे तेच तुम्ही करावं असा अजिबात माझा आग्रह नाहीये, फक्त एक नॉलेज, एक माहिती म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि जे माझ्या घरामध्ये केलं जातं अगदी म्हणजे जे आमची सगळं कुटुंब म्हणा त्याच्यामध्ये ती एक माहिती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केली. तर तुम्हाला यातलं जे जमेल ते करू शकता तुम्ही आणि नाही ते सोडून द्या, काही हरकत नाही. तुम्ही जे करताय ते सुद्धा बरोबर आहे. असं काही नाही की तुमचं बरोबर माझं चूक किंवा माझं बरोबर तुमचं चूक. प्रत्येकाची आपापली उपासना करण्याची, भक्ती करण्याची पद्धत वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाची ती बरोबर आहे, काही हरकत नाहीये त्याच्यामध्ये. मी नेहमी सांगत असते, म्हणजे माझं समजा किंवा दुसऱ्यांचं समजा, तुम्ही काहीतरी म्हणजे सेवा वेगळ्या पद्धतीने करताय, मी वेगळ्या पद्धतीने करते किंवा अजून दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने, तर एकाची चुकीची एकाची असं अजिबात नाही. आपल्या प्रत्येकाचंच बरोबर आहे, आपण प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी योग्य आहोत. मग करतोय ना, परत मनामध्ये असा विचारू नका माझ्याकडून हे झालं मग ही चूक झाली का, मग मी असं का, असं काही नाही. आपण जे करतोय ना मग ते बरोबर आहे. आणि जर तुम्हाला वाटतं की माझं हे चुकीचं आहे बाबा, हे यांचं बरोबर आहे, तर त्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो, काहीही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ.